आपले मराठवाडा न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे सर. आपला परिचय द्या सर.
मी राजकुमार शिवारी पोपळगड, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा मुलांची गेवराई या ठिकाणी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे.
आपली शाळा इयत्ता कितवी ते कितवीपर्यंत आहे सर?
माझ्याकडे पहिली ते दहावी मराठी माध्यम आणि नववी दहावी उर्दू माध्यम.
आपल्या शाळेची पटसंख्या किती?
एकूण पटसंख्या माझ्या शाळेची 615 आहे.
त्यापैकी किती मुलांना शाळेचा गणवेश भेटला सर?
यावर्षी गणवेश भेटायला उशीर झालेला आहे. आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती केलेली आहे. प्रशासनाने आम्हाला सांगितलं की सुरुवातीला आम्ही 15 ऑगस्टच्या अगोदर देण्याचा प्रयत्न करू, पण 15 ऑगस्टपर्यंत गणवेश उपलब्ध झालेले नाही. परंतु शूज आणि सॉक्स आम्ही पहिली ते आठवीच्या 404 मुलांना आम्ही त्याचा लाभ देऊ शकलेलो आहोत.
बरं. किती विद्यार्थ्यांना सर शालेय साहित्य जसे पुस्तकाचे लाभ भेटते?
पहिली ते आठवीच्या सर्वच मुलांना आम्ही शालेय साहित्य म्हणजे अर्थातच पुस्तक याचा लाभ दिलेला आहे.
बरं. शालेय पोषण आहारामध्ये कोणकोणते आहार मिळतात?
शालेय पोषण आहारामध्ये मूगडाळ खिचडी, व्हेजिटेबल पुलाव, मसाला भात, चना पुलाव, मसुरी पुलाव, मटकीची उसळ, त्याचबरोबर त्यांना केळी आणि अंडी देखील आपण पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना याचा लाभ देतो.
शेवटी आपण सहकार्य केल्याबद्दल मराठवाडा न्यूज तर्फे शेख खाजा आणि इम्रान सौदागर तर्फे आभार सर. धन्यवाद.
मराठवाडा न्यूज चॅनलला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.